तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 420 पेजेसची आपण एक PDF तयार केली आहे. 149 मध्ये हे PDF आपल्याला मिळत आहे. अच्छा, हे PDF विद्यार्थ्यांना आपल्याला नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद निर्माण झालेले आहेत, आलेले आहेत, त्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, ही एक रिक्वेस्ट आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. चला मग, आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. सर्वात पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, कव्हर करूया. विचारलेलं की महानगरपालिकेच्या आयुक्तास बडतर्फ कोण करते ते विचारलेलं आहे. पहिले बडतर्फ आणि निलंबित यामधला फरक जाणून घेऊया, कारण यामध्ये कन्फ्यूज विद्यार्थ्यांनो बरेच विद्यार्थी होत असतात. बडतर्फ म्हणजे काय की सेवेतून कायमचे काढून टाकणे. निलंबित म्हणजे काय की काही दिवसासाठी, काही महिन्यासाठी किंवा काही वर्षासाठी काढून टाकणे असते. चला, विचारलेलं आहे की बडतर्फ कोण करते महानगरपालिकेच्या आयुक्तास? राज्यपाल, राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा राष्ट्रपती. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. केंद्र सरकार जे आहे आयुक्तास बडतर्फ करते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न कव्हर करूया दुसरा की तापी व गोमाई या दोन नद्यांचा जो संगम आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे ते विचारलेलं आहे. तापी तसेच गोमाई या दोन्हीही नद्यांचा पंढरपूर, नरसोबाची वाडी, प्रकाशे किंवा पूर्णा. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे प्रकाशे. या ठिकाणी तापी तसेच गोमाई या दोन नद्यांचा संगम झालेला आहे. आता तापी नदीचा थोडासा आपण डिटेलमध्ये जाऊया विद्यार्थ्यांनो. तापी नदीचा जो उगम आहे कोणत्या राज्यामध्ये, तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये झालेला आहे. मध्य प्रदेशमधील कोणता जिल्हा आहे तर बैतूल. बैतूल नावाचा एक जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो. बैतूल जिल्ह्यामध्ये एक पर्वत आहे, कोणता आहे तर सातपुडा. सातपुडा पर्वतामध्ये विद्यार्थ्यांनो कोणत्या ठिकाणी एक्झॅक्ट जर पाहिलं तर या ठिकाणी मुलताई जवळ जे आहे उगम पावते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा. प्रश्न तिसरा असा आहे की नागरी संरक्षण दिन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी साजरा केला जात असतो ते विचारलेलं आहे. कोणता दिवस? नागरिक संरक्षण दिवस. 2 मार्च, 3 मार्च, 1 मार्च किंवा 5. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, म्हणजेच 1 मार्च या दिवशी जो आहे विद्यार्थ्यांनो नागरिक नागरी संरक्षण दिवस हा साजरा केला जात असतो. कव्हर करूया प्रश्न चौथ्या क्रमांकाचा. खाण्याचा सोडा हा खालीलपैकी कशा प्रकारचा असतो ते विचारलेलं आहे. पर्याय लक्षात घ्या. पूर्वी आम्लधर्मी असतो का, आम्लधर्मी असतो का, उदासीन किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. खाण्याचा जो सोडा असतो विद्यार्थ्यांनो तो काय असतो, आम्लारी धर्मी असताना आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पाचवा प्रश्न. तर विचारलेलं की कोणत्या लोकांनी आपल्या जमिनीतील सहावा भाग देणे हे भूदान चळवळीचे एक उद्देश होता विद्यार्थ्यांना विचारलेलं आहे, किंवा उद्दिष्ट होते हे आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या लोकांनी, जमीनदारांनी, श्रीमंतांनी, वरीलपैकी दोन्ही किंवा या ठिकाणी व्यावसायिक लोकांनी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, म्हणजे श्रीमंतांनी तसेच जमीनदारांनी आपल्या जमिनीतील सहावा भाग देणे हे भूदान चळवळीचे एक विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना लक्षात येते की उद्दिष्ट होते. भूदान चळवळ कोणी केलेली होती विद्यार्थ्यांनो, तर विनोबा भावे यांनी सुरू केलेली होती. वर्ष काय होते, वर्ष होते 1951. 1951 या ठिकाणी कोणत्या ठिकाणी सुरू केलेली होती, तर एक विद्यार्थ्यांनो ठिकाण आहे पोचमपल्ली या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हे एका गावाचं नाव होतं, तर या ठिकाणी सुरू केलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा. झाडांची पाने कशाच्या कमतरतेमुळे पिवळ्या रंगाचे होतात ते विचारलेलं आहे. आपण बऱ्याच झाडाची पाहत असतो की पिवळ्या रंगाची पाने होत असतात, पण कशाच्या कमतरतेमुळे, ऑक्सिजन, नायट्रोजन, हेलियम किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 2, म्हणजेच काय, नायट्रोजनच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांनो झाडाची पाने हे पिवळ्या रंगाचे होताना दिसतात. प्रश्न सातवा असा आहे की केळी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? उत्तर तुम्हाला येत असेल, आपण पूर्वी एकाच सुपर क्लासमध्ये कव्हर केलेली आहे, विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो की आपल्याला केळी संशोधन केंद्र कोठे आहे, तर कागल, यावल, माजलगाव किंवा ठिकाणी मोझरी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, म्हणजेच यावल या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जे आहे केळी संशोधन केंद्र असलेले या ठिकाणी दिसून येते. तर केळी संशोधन केंद्र जे आहे कोणत्या जिल्ह्यात आहे, जळगाव या जिल्ह्यामध्ये असलेले आपल्या सर्वांना दिसते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं. मातीचे धरण स्पेशली भंडारदरा, गंगापूर, कोयना किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. गंगापूर धरण हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण असलेले दिसते. तर संविधानामध्ये मूलभूत हक्क कोणत्या देशाकडून आपल्या घेण्यात आलेले आहे ते विचारलेलं आहे. मूलभूत हक्क किती महत्त्वाचे असतात सर्वांनाच माहीत आहे, कोणत्या देशाकडून घेतलेले आहे माहीत असणे गरजेचे आहे. अमेरिका, जर्मनी, इटली किंवा ऑस्ट्रेलिया. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. अमेरिकेकडून मूलभूत हक्क स्वीकारलेले आपल्या देशाने किंवा संविधानामध्ये दिसतात.
प्रश्न 10वा असा आहे की कोणत्या झाडाचा उपयोग रेशीम निर्मितीसाठी होतो ते विचारलेलं आहे. रेशीम निर्मिती एवढा शब्द लक्षात घ्या. पीपल, तुती, तुळशी किंवा वटवृक्ष. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. तुती या झाडाचा जो उपयोग आहे रेशीम निर्मितीसाठी होतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया 11वा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो, कोकणाचे हवामान खालीलपैकी कसे आहे? कोकणाचे हवामान सांगायचं आहे. कोरडे आहे का, उष्ण आहे का, सम आहे किंवा वरील सर्व? ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3. सम प्रकारचे जे आहे कोकणाचे हवामान असलेले लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो जो की आहे या ठिकाणी 12वा. तर नेवाळकर हे खालीलपैकी कोणत्या महिलेचे लग्नानंतरचे नाव आडनाव होते ते विचारलेलं आहे. आडनावाचं नाव नेवाळकर हे आहे. तर या ठिकाणी झाशीची राणी यांचे होते का, ॲनी बेझंट यांचे होते का, पंडित रमाबाई, सरोजिनी नायडू? तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे नेवाळकर हे लग्नानंतरचे आडनाव होते हे दिसते. कवर करूया 13वा प्रश्न की विल्सन बंधारा जो आहे त्या बंधाऱ्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते? बंधाऱ्याचं नाव विल्सन आहे तर भंडारदरा धरण म्हणते का, या ठिकाणी येसाजी धरण म्हणतात का किंवा वरीलपैकी नाही? ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे, म्हणजेच भंडारदरा धरण या दुसऱ्या नावाने विल्सन बंधाऱ्याला ओळखले जात असते हे लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न. 14वा प्रश्न असा आहे, ठोसेघर हा पवन विद्युत प्रकल्प खालीलपैकी किंवा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? ठोसेघर पवन विद्युत प्रकल्प, पवन सर्वांनाच माहित आहे, जालना, भंडारदरा, सातारा किंवा हिंगोली. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. सातारा जिल्ह्यामध्ये ठोसेघर पवन विद्युत प्रकल्प जो आहे स्थित असलेला सर्वांना येतो. पवन ऊर्जा प्रकल्प म्हणजेच हवेपासून निर्माण होणारा सिंपलचा प्रश्न आहे, पण ते कव्हर केलेला आहे. या ठिकाणी विचारलेलं की then जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? Then जलविद्युत प्रकल्प तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो पंजाब, बिहार, ओडिसा किंवा आसाम. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1, म्हणजेच पंजाब राज्यामध्ये स्थित असलेला then जलविद्युत प्रकल्प आपल्याला लक्षात येतो. 16वा प्रश्न कवर करूया की कोणत्या करारामुळे महाराष्ट्राच्या निर्मितीची प्रक्रिया सुलभ झालेली आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या करारामुळे झालेली होती? पुणे करार, नागपूर करार, मोर्ले मिंटो करार किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर म्हणजेच 2, नागपूर करार. या कराराअंतर्गत महाराष्ट्राची निर्मितीची प्रक्रिया जी आहे विद्यार्थ्यांनो ती सुलभ झालेली लक्षात येते. विचारलेलं आहे की नागपूर करारानुसार कोणत्या शहराला महाराष्ट्राच्या दुसऱ्या राजधानीचा दर्जा मिळालेला आहे किंवा देण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. दुसऱ्या राजधानीचा, नागपूर, कोल्हापूर, नाशिक किंवा सातारा. तर ऑप्शन्स क्रमांक 1 नागपूर शहराला या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दुसरा दर्जा देण्यात आलेला आहे. कशानुसार? तर नागपूर करारानुसार.
प्रश्न 18वा असा आहे की वनस्पतीच्या पानांमध्ये हिरवा रंग त्यामधील कशामुळे असतो ते विचारलेलं आहे. वनस्पतीच्या पानांना तर पाण्याच्या थेंबामुळे, छायेमुळे, प्रकाशामुळे किंवा हरित द्रव्यामुळे. ऑप्शन्स क्रमांक 4 हरित द्रव्यामुळे जो आहे वनस्पतीच्या पानांमधील हिरवा रंग <coughs> आलेला दिसतो. प्रश्न 19वा की खालीलपैकी कोणते एक विद्युत संक्रमणाचे माध्यम नाही. सोपा प्रश्न आहे, पर्याय वाचल्यास आपल्याला उत्तर समजून जाते. विद्युत संक्रमणाचे, विद्युत म्हणजे काय, वीज वाहत नाही असं काय आहे दिलेल्या पर्यायापैकी? पाणी, तांबे, हवा किंवा लोखंड. तर ऑप्शन क्रमांक 3 आहे. सिंपलचा प्रश्न आहे. हवेमार्फत जे आहे वीज संक्रमण होत नाही व इतर जसे की लोखंड, तांबे, पाणी यामध्ये वीज संक्रमण होत असते. 20वा प्रश्न असा आहे की मीना आदिवासी जमात भारतातील किंवा दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मीना आदिवासी गुजरात, पंजाब, राजस्थान किंवा बिहार. ऑप्शन क्रमांक 3 राजस्थान राज्यामध्ये विद्यार्थ्यांनो मीना आदिवासी जमात आढळते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की खासी ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामध्ये आहे सांगायचं आहे. खासी आदिवासी जमात तर मेघालय, मिझोरम, मणिपूर किंवा या ठिकाणी नागालँड. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. मेघालय राज्यामध्ये खासी ही आदिवासी जमात असलेली दिसते. 22वा प्रश्न करूया की राज्याचा द्वितीय नागरिक म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ओळखले जात असते? पहिलाही कव्हर करूया, विचारलेले आहे पूर्वी. दुसरा कोण असतो तर मुख्यमंत्री, राज्यपाल, वनमंत्री किंवा आरोग्यमंत्री. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे म्हणजेच 1, मुख्यमंत्री हा राज्याचा दुसरा नागरिक असतो. राज्याचा पहिला नागरिक विद्यार्थ्यांनो असतो राज्यपाल. चला कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 23वा असा आहे, भारतरत्न या प्रसिद्ध पुरस्काराची सुरुवात जी आहे भारतामध्ये कोणत्या वर्षीपासून झालेली होती ते सांगायचं आहे. पुरस्कार म्हणजे या ठिकाणी भारतरत्न विचारलेला आहे. 1955 मध्ये, 1954 मध्ये, 1950 किंवा 1966. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच या ठिकाणी 1954 या वर्षी भारतरत्न पुरस्काराची सुरुवात भारतामध्ये झालेली. प्रश्न 24वा की तापी व पूर्णा या दोन नद्यांचा जो संगम आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तापी पूर्णा दोन नद्यांचा, चांगदेव, पंढरपूर, महाबळेश्वर किंवा औंढा नागनाथ. ऑप्शन्स क्रमांक 1 चांगदेव या ठिकाणी तापी पूर्णा या दोन नद्यांचा संगम झालेला दिसतो. 24वा प्रश्न असा आहे की आवळ्यामध्ये कोणत्या जीवनसत्वाचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. फळाचं नाव आवळा हे आहे, कोणते जीवनसत्व असते? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब किंवा क किंवा या ठिकाणी ड. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. जीवनसत्व क चा समावेश विद्यार्थ्यांनो असतो कशामध्ये? आवळ्यामध्ये असतो, हे लक्षात येते.
26वा प्रश्न असा आहे की खेतान ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे सांगायचं. खेतान ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कबड्डी, बुद्धिबळ, हॉकी किंवा या ठिकाणी क्रिकेट. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. बुद्धिबळाशी संबंधित खेतान ट्रॉफी असलेली लक्षात येते. कवर करूया प्रश्न 27वा. तर असा आहे विद्यार्थ्यांनो की निकट दृष्टीता हा दृष्टीदोष जो आहे कोणत्या भिंगाच्या सहाय्याने सुधारता येत असतो? कोणता दोष? निकट दृष्टीता हा दृष्टीदोष. तर अंतर्वक्र, या ठिकाणी गोलीय, विनाभय किंवा बहिर्वक्र. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. म्हणजेच अंतर्वक्र या भिंगाच्या सहाय्याने निकट दृष्टीचा हा दृष्टीदोष विद्यार्थ्यांनो सुधारता येत असतो. प्रश्न 28वा कवर करूया की बायोडिझेल हे इंधन खालीलपैकी कशापासून बनवले जात असते? इंधनाचं नाव आहे बायोडिझेल हे इंधन. तर सोयाबीन, पाम तेल, प्राण्याची चरबी किंवा वरीलपैकी सर्व. तर बायोडिझेल हे इंधन प्राण्याची चरबी, पाम तेल तसेच सोयाबीन या सर्वांपासून मिळून विद्यार्थ्यांनो तयार होते हे दिसते. प्रश्न 19वा विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असा आहे की खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांची सरहद निर्माण करते? दोन जिल्हे लक्षात घ्या, पहिला आहे रत्नागिरी, दुसरा आहे सिंधुदुर्ग. या ठिकाणी मुचकुंडी, सूक, काजवी किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सूक नदी रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांची सरहद निर्माण करते हे सर्वांना लक्षात येते. अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांनो, 420 पेजेसची आपण PDF तयार केलेली आहे. जे PDF विद्यार्थ्यांनो 149 मध्ये आपल्याला मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल करायचा नाही, व्हॉट्सअप करायचा आहे. जो इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन जे आहे अपलोड करतो तुमच्या स्मार्टफोनवर मिळून जाईल. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे ना आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, नक्कीच देऊन जायचं आहे. गरजेचे असते तुमच्यासारखे अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास फ्रीमध्ये बनवण्यासाठी. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.